खरं तर एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. एक प्रगल्भ आणि एक एक मराठमोळा नेता आहे आणि एक उत्कृष्ट काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पवार साहेबांनी कार्यकर्ता म्हणून उत्कृष्ट काम केलं म्हणून अडीच वर्ष या राज्याला म्हणजे उद्धव ठाकरेपेक्षा नक्कीच एकनाथ शिंदेनी चांगलं काम केलं याचं प्रमाणपत्र शरद पवार साहेब देत आहे. उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदेनी चांगलं काम केलं, उद्धव ठाकरेपेक्षा एकनाथ शिंदेनी राज्य पुढे नेलं याचं सर्टिफिकेट शरद पवार साहेबांनी दिलं त्यांचा सत्कार करून एकनाथ शिंदेचा. हे एखाद्या वेळी संजय राऊतांना पटत नसेल, हे एखाद्या वेळी संजय राऊतांना मान्य नसेल, पण शरद पवार साहेबांना मान्य आहे की उद्धव ठाकरेपेक्षा कितीतरी पटीनं एकनाथ शिंदे चांगले मुख्यमंत्री होते हे या सत्कारावरनं या राज्याला माहीत झालं, या देशाला माहीत झालं. त्यामुळे शरद पवार साहेबांचे अभिनंदन करतो की शरद पवार साहेबांनी योग्य पद्धतीने ही निवड केली आणि कंपॅरिझनही केलं. उद्धव ठाकरे हे पूर्ण अडीच वर्षामध्ये स्वतः शरद पवार साहेबांनी याची नोंद घेतली आहे. शरद पवार साहेबांनी काय नोंद घेतली? उद्धव ठाकरे हे केवळ विधानभवनात दोन दिवस आले अडीच वर्षामध्ये. उद्धव ठाकरे हे दोन दिवसच मंत्रालयात आले, ही पवार साहेबांनी नोंद घेतली. आणि एकनाथ शिंदे सारखा बावीस बावीस तास काम करणारा कार्यकर्ता हा योग्य मुख्यमंत्री आहे हे पवार साहेबांनी या सत्कारात दाखवून दिलं. हा सिग्नल उद्धव ठाकरेंना आहे आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी यातनं शिकलं पाहिजे की एकनाथ शिंदे आणि तुमची जेव्हा बरोबरी केली तर शरद पवार साहेब व्यक्तीला वाटतं की एकनाथ शिंदे उत्कृष्ट मुख्यमंत्री आहे, उद्धव ठाकरे उत्कृष्ट मुख्यमंत्री नव्हते. हे यांनी या सत्कारानिमित्त आणि या कार्यक्रमानिमित्त दाखवून दिलं. आता हा सिग्नल उद्धव ठाकरेंनी घेतला पाहिजे, यातून शिकलं पाहिजे. संजय राऊत शिकले म्हणून बोलले.